Hello friends, welcome back to another vlog. आज आहे भाऊबीज, अ, दिवाळीनंतरचा तिसरा दिवस. काल पाडवा होता आणि आज भाऊबीज आहे. काल काही ब्लॉग नाही केला मी, पण आज करतीये. आणि आता आम्ही आता मी ओवाळणार आहे पप्पाला आणि दादाला. आणि त्यानंतर डान्स प्रॅक्टिस सुद्धा करायची, कारण की लग्न फक्त वीस पंचवीस दिवसावरती आलंय. आणि त्यानंतर आम्हाला आज रिटर्न गिफ्ट सुद्धा आणायचे आहेत. म्हणजे लग्नामध्ये जेव्हा पाहुणे येतात ना, तर इतक्या दूर लग्न आहे आणि सगळेजण येणार आहेत वेळ काढून, तर त्यांच्यासाठी एक छोटंसं रिटर्न गिफ्ट सुद्धा असणार आहे. तर तेच आम्ही आणायला चाललो आहे. मी पण तुम्हाला दाखवते की काय रिटर्न गिफ्ट आहे, काय आहे. भाऊबीज सेलिब्रेट करूया, त्यानंतर बघूया काय काय होतं. तर चला. हा कपडा आहे धोतर आहे याचं, सप्तपदीचं, आणि हा श- अ, फेटा.
हे दोन्ही पण कपडे वहिनीच्या साडीवरतीच मॅचिंग आहेत आणि एकाचं धोतर बनवायचं आहे आणि एकाचा फेटा.
A few inches later.
And I am really sorry, हे गाणं मी तुम्हाला रिव्हील नाही करू शकत, कारण की हे गाणं तुम्हाला डायरेक्ट लग्नाच्या ब्लॉगमध्येच कळणार आहे, म्हणजे संगीतच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला गाणं गेस झालं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की रिप्लाय करेल.
तुम्ही आमचा डान्स बघितला का, कसा वाटला? आता मी गाणं वगैरे रिव्हील तर नाही करणार, डान्समध्येच रिव्हील करणार. आणि तसं पण टाकलं तर कॉपीराईट येऊन जाईल. मी रेडी झाली आहे बाहेर जाण्यासाठी. तुम्हाला जसं मी सांगितलं सकाळी की आम्ही रिटर्न गिफ्ट आणायला चाललो आहे. त्याची ऑर्डर आम्ही खूप आधीच दिलेली, तर आम्ही सगळं बघून घेतलं होतं की कसं कसं आहे. तुम्हाला मी व्हिडिओ क्लिप्स पण दाखवते.
खूप साऱ्या दुकानं फिरलो होतो Gulmandi मध्ये, Sambhajinagar मधलं खूप मोठं मार्केट तिथे. आणि तिथं ना लिटरली आम्ही चार पाच दुकानं पाहिला सगळ्या प्रकारच्या, आणि आम्हाला असं थोडं कॉम्पॅक्ट पण एकदम क्यूट आणि असं मस्त दिसणारं द्यायचं होतं, कारण की खूप दूर जायचं आहे आपल्याला, तर छोटंच Return gift देणार आहोत. तर असं मस्त एक प्लेट, ग्लास, वाटी, चमचा असं आहे. चला आता मी झाली आहे रेडी, तेच Return gift घ्यायला जाऊया आणि पूर्ण घरी आलं पुन्हा दाखवेल मी सगळं. आणि ते पॅकिंग वगैरे पण करायचे.
जायला पाहिजे.
बघूया आधी.
हम्म.
हम्म
हे सगळं सामान आहे लग्नामध्ये जे आपण देव प्रतिष्ठा करतो त्याचं, आणि लग्नानंतरच्या ज्या विधी असतात, सत्यनारायण झालं, जागरण गोंधळ झालं, त्याच्यासाठी लागणारं हे सगळं सामान आम्ही आज घेऊन चाललो आहोत.
सगळं सामान भेटलं एकाच ठिकाणी. जागरण गोंधळ, सत्यनारायण आणि
जागरण देव काय प्रतिष्ठा, देव प्रतिष्ठा.
देव बसवायचं, देव प्रतिष्ठाचं सामान सगळं भेटलं. आणि आता थोडंफार बाकी आहे कडधान्य आणि तांदूळ, ते तर घरीच भेटून जाईल. तर आता कुठं चाललो आपण?
आता घेतलं return gift.
Return gift. Yes. कधी येणार आहे आपलं Return gift?
आता येणार सगळं.
हे किती छान आहे. Return gift ते रेडी करायला थोडा वेळ लागतोय, पंधरा वीस मिनिटं. तर आम्ही तोपर्यंत बाहेर मार्केट फिरून येतोय. तर चला, आणि ते नवरदेवाची मंडोळी नसती का ती घ्यायची आहे, तर ते पण बघू आता. काय ते हॉबीज
कुछ भी.
काका मंडोळी आहे का? बघू, अशी नाजूक पाहिजे आपल्याला.
आता बरोबर ना आपली दीदी?
बघू हा, जाड जाड आहे.
हं?
हे Return gift घेण्याची आयडिया माझी होती, कारण की प्रत्येकजण सणवाराच्या दिवशी देवासमोर नैवेद्य ठेवतोच आणि देवासमोर अशी मस्त सुंदर प्लेट पितळाची, त्याच्यामध्ये पूर्ण नैवेद्य, साईडला पाणी, किती सुंदर दिसेल ना, हेच इंटेन्शनने आम्ही हे Return gift घेतलं होतं. आणि लग्न खूप दूर असल्यामुळे हे Return gift असं कॉम्पॅक्ट पण राहील. तर कसं वाटलं तुम्हाला Return gift कमेंटमध्ये सांगा नक्की. हे काय आहे तुम्ही गेस करा.
जमल ना?
वाटत नाही पूर्ण.
आरामशीर.
अरे बापरे, पूर्ण टेन्शन होतच खूप. गेर बसता की नाही, कार आणावं लागेल. काय ठेवता येईल का? पाय बसला पाहिजे पण. ठेवा पाय एक.
आणि बाहेर आलो आणि काही खाल्लं पिल्लं नाही तर मजाच येत नाही ना. तर मस्त एक ड्रिंक घेतली, सोडा, आणि माझं सर्वात फेवरेट फ्लेवर आहे पुदिना. तुमचा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा.
खोलो दरवाजा खोलो. ये देखो आपके लिए.
काय आणलं मला?
हम्म
एका माणसाचं काम त्याला दोघं दोघं जाते शॉपिंगला. शिवा हरवला होता, परत आला.
कोण आलंय? हे बाटूक कोण आहे? अगं माझा बाळ किती मिस केला तुला.
दादाच्या लग्नाचं काम करायला, दादाचं लग्न, दादाच्या लग्नाचं काम करू लागते ना.
उचल ते आरू, उचल
बापले उचल
उचल ना आरू,
ते माझं शॉपिंग.
बघ ना.
आणि आता आम्ही मम्मीवरती प्रँक केला. मम्मीला सांगितलं होतं की तुझ्यासाठी काहीतरी खास आणलंय, पण तुम्हीच बघा आता याच्यामध्ये काय.
हे नाही, याच्यात दुसरं पण आहे काहीतरी.
आणला असं मी माप, तिची ती इच्छाच राहती.
मस्त आहे ना?
वा,
कसं आहे आरू?
कसं आहे आरू? वाव. आणि मी बघ त्याला कलर करीत बसले, याला देत बसले.
मम्मीने ना आमच्याकडे ऑलरेडी होतं घरामध्ये असं पत्र्याचं, तर मग
हे माप चांगलं असतं उलट.
बघ बर का.
एक किलो माप येते.
हो का?
हेड बघू.
बरं झालं, आपल्याला गहू मोजायला पण होईल.
हे बघ.
हे बघ, कलर दिलेले.
एक सामान सगळं भेटेल. अरे तो सगळं सामान भेटेल हळदी तिथं.
कोणतं छान आहे आरू? कोणतं छान आहे?
आणि ते मलकी या गेलं तिथे दादा चालाय.
येड.
नाही आता माहित झालं ना.
ते हळदीचं ते गुळ्या आमक मंडोळ्या.
माझं नाव म्हण, अश्विनी दीदी म्हण. इकडं ते बहिणीसाठी आणले आम्ही.
Day two.
काल पप्पा आणि मी शॉपिंग करून बाहेर आलो, सगळं रिटर्न गिफ्ट वगैरे घरी आलो. तर तुम्ही तिथं बघितलं ते कसे मोजत होते वगैरे. तर आता ना मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते, कारण की ना काल घरी आले आणि मला ना तब्येतच बिघडली पूर्ण, मला पूर्ण ताप आणि सर्दी आलेली, तर त्याच्यामुळे मी गॅप घेतला आणि आता ब्लॉग करते. तर आता पॅकिंग करूया आपण रिटर्न गिफ्टची. हे असं आहे रिटर्न gift आणि याला ना Bhog thali म्हणतात, म्हणजे देवासमोर जे ठेवणार आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही एक ग्लास आणि दोन वाट्या आणि एक चमचा असं ठेवतोय. हे बघा, असं आम्ही पूर्ण एकत्र पॅक करून रिटर्न gift देणार आहे सगळ्यांना जे येणार आहेत लग्नाला त्यांना.
मानसी, तू काय काढते? दाखव,
एका याच्यामध्ये दहा दहा.
खोलून दाखव. चमचा चांगला आहे ना?
हो, सगळं एकदम द्या पूर्ण माझ्याकडे.
नाही, चमचा खूप जाड आहे पण आणि मोठा पण आहे.
हम्म चमचा, वाटी आणि सगळं आणि सगळं त्यांनी हँडमेड आहे, म्हणजे असं पत्र्यापासून नाही बनवलेलं, हँडमेड असतं सगळं, असं मातीमध्ये बनव. आता आम्ही काही प्लेट्स रेडी केलेल्या आहेत, तर तो तुम्हाला दाखवते. अरे बघा, मानसी आणि मी मस्त रेडी केले हे पूर्ण प्लेट्स. आणि आता याला पूर्ण पॅक करायचंय आणि एका गोणीत भरायचंय पूर्ण.
तुम्हाला आजचा हा व्लॉग आणि Return gift आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.